नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज दोन हजार तेवीस या वर्षाचा अखेरचा दिवस आहे, एकतीस डिसेंबर. आणि या दिवशी नव्या वर्षाचं स्वागत करतानाच, म्हणजे उद्या नवं वर्ष सुरू होतं आहे दोन हजार चोवीस, ज्यावेळेला अठराव्या लोकसभेची निवडणूक ज्या वर्षात होणार आहे त्याचा आरंभ उद्या व्हायचा आहे. त्या वर्षाचं स्वागत करताना मी तुम्हाला एक चांगली बातमी सांगणार आहे. चांगली म्हणजे तुम्हालाही आनंदित करेल अशी बातमी, ती चांगली बातमी असं माझं मत आहे. आणि ती तुमच्यासाठी का चांगली आहे तेही समजून घ्या. मित्रांनो, प्रतिपक्ष म्हणजे भाऊ तोरसेकर असं जे गणित झालेलं आहे त्या भाऊ तोरसेकरला बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या जन्मभूमी मंदिराच्या रामलल्ला प्रतिमेची जी प्राणप्रतिष्ठा व्हायची त्याचं आमंत्रण मिळालेलं आहे. मी मुद्दाम तुम्हाला दाखवतो, हे प्रचंड अशा आकाराचं ते आमंत्रण आहे आणि ते सगळं काढून दाखवणं मला अवघड आहे, कारण ते तुम्हाला मलाही परत ते आवरावं लागणार. पण हे बघाल तुम्ही तर प्रचंडच्या प्रचंड आमंत्रण आहे. आणि हे बघा, प्राणप्रतिष्ठा वगैरे. तर हे आमंत्रण मी व्यक्तिगत मिळालं असं मानत नाही, कारण माझी ओळख आता प्रतिपक्ष यूट्यूब चॅनेल चालवणारा अशी झालेली आहे. आणि म्हणून मी प्रामाणिकपणे सांगेन की हे आमंत्रण मला व्यक्तिगत मिळालेलं नाही आणि त्याचं कारण सरळ आहे. मी कधी कारसेवक म्हणून गेलो नव्हतो, यापूर्वी अयोध्येला कधीही गेलेलो नव्हतो. आणि राम जन्मभूमीचं आंदोलन झालं त्याच्यावर बराच बोललो, बरंच लिहिलं असेल, पण मी आंदोलनात सुद्धा नव्हतो. आणि तरीही मला हे आमंत्रण मिळालं असेल तर एक गोष्ट आहे मित्रांनो, याचं श्रेय भाऊ तोरसेकर नावाच्या माणसाला असू शकत नाही, तो माझा अधिकारच नाही. आणि तरीही मला आमंत्रण मिळालं आहे. आणि अशा परिस्थितीत ते आमंत्रण मिळाले की ज्यावेळेला कोणाला आमंत्रण दिलं, कोणाला पाठवलं, कोणाला नाही पाठवलं, कोणाला मिळालं, त्या आमंत्रणाला प्रतिसाद कोण देणार कोण नाही देणार याच्यावरून राजकीय आणि सार्वजनिक क्षेत्रात रणकंदन माजलेलं असताना अचानक शुक्रवारी माझ्या घरी, मी जिथे वास्तव्य आत्ता नव्या मुंबईत करतोय तिथे हे आमंत्रण घेऊन विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आले आणि मी चकित झालो. अर्थात त्याच्या आधीसुद्धा मला एक ईमेल आलेली होती, पण प्रकृतीमुळे मी कितपत अयोध्येला जाऊ शकेन आणि तिथला प्रोटोकॉल सांभाळू शकेन याची मनात शंका होती. म्हणूनच मी त्यांना कळवलं होतं, सांगितलं होतं. नंतर फोन आला त्यांचा ट्रस्टकडून, ज्या ट्रस्टकडून मला ज्या ट्रस्टतर्फे हे मंदिर उभारलं जातं आहे त्या ट्रस्टकडून मला ईमेल आली होती. नंतर फोनसुद्धा आला होता. त्यांना मी स्पष्ट केलं होतं की माझी तब्येत एकटं कुठेही फिरण्यासारखी नाही आहे आणि त्या सगळ्या गदारोळात मी कितपत यावं याविषयी मी साशंक आहे. म्हणून मी नम्रपणे ते जे प्राथमिक आमंत्रण होतं ते नाकारलं असं म्हणता येणार नाही, पण माझी अडचण सांगितली होती. पण तरीही शुक्रवारी विश्व हिंदू परिषदेचे काही पदाधिकारी आणि संयोजकांच्या तर्फे दोन लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी अगत्याने मला ते आमंत्रण दिलं आणि आग्रह धरला की तुम्ही आलं पाहिजे, कारण तुम्ही बोलण्यातून लिहिण्यातून या राम जन्मभूमी आंदोलनासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. अर्थात मी योगदान दिलं असं म्हणणं त्यांनी त्यांचा मोठेपणा असला तरी मला असं वाटत नाही की या सगळ्या आंदोलनामध्ये माझा खारीचा सुद्धा वाटा आहे असं मी मानत नाही. कारण मी पत्रकारितेचं काम करताना जे जे काय मला शक्य होतं आणि आवश्यक वाटलं आणि योग्य वाटलं तेवढंच केलेलं आहे. पण त्यांनी आग्रह धरला आणि मला त्याचं कौतुक एवढ्यासाठी आहे की आपलं श्रेय नसतानासुद्धा जेव्हा असं आमंत्रण मिळतं तो सन्मान असतो आणि नाही मिळालं तर तो अपमान आहे असंही मी कधी मानत नाही. पण आत्ता सध्या आमंत्रण मिळणं न मिळणं हा सुद्धा मान सन्मानाचा विषय झाला आहे, राजकीय रणकंदन माजवण्याचा विषय झाला आहे. पण मित्रांनो, ही बातमी तुमच्यासाठी चांगली का? तर त्याचं कारण असं आहे की आमंत्रण मला नाही आहे, म्हणजे व्यक्तिगत त्याच्यावर भाऊ तोरसेकर हे नाव लिहिलेलं असलं तरी आज माझी ओळख ही प्रतिपक्ष अशी आहे आणि म्हणूनच हे आमंत्रण व्यक्ती म्हणून भाऊ तोरसेकरला नाही आहे तर ते प्रतिपक्षाला आहे हे मी स्पष्ट करतो. आणि म्हणून ही सगळी बातमी तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी चांगली आहे. हा सगळा प्रतिपक्ष अगत्याने ऐकणारे जे कोणी लाखो लोक आहेत ज्यांनी प्रतिपक्ष ही कल्पना मी राबवली आणि ज्याला इतका उदंड प्रतिसाद दिला त्या सगळ्यांना राम जन्म जन्मभूमी ट्रस्ट जे आहे किंवा जे आयोजक आहेत त्यांनी तुमचा सगळ्यांचा सन्मान केला आहे असं मी समजतो. मी प्रतिकात्मक त्यामध्ये नाव म्हणून पुढे आहे.
कारण एक गोष्ट असते मित्रांनो, आता प्रतिपक्षाला जवळजवळ पावणे चार वर्ष झालेली आहेत. आणखीन तीन महिन्यांनी प्रतिपक्षाला चार वर्ष पूर्ण होतील. या काळामध्ये ऐन लॉकडाऊनच्या काळामध्ये याची सुरुवात केली होती तेव्हा ही अपेक्षा नव्हती. जेवढं शक्य होईल तेवढा लोकांना धीर देण्यासाठी बोलावं या मनस्थितीतून मी सुरू केलं होतं. पुढे तो स्वभावानुसार राजकारणाकडे वळलो, सामाजिक विषयांकडे वळलो. पण महत्त्वाची बाब अशी असते की मी बोलण्याला महत्त्व नाही आहे, इतकं तुमच्या प्रतिसादाला महत्त्व आहे. बोलणारे खूप असतात, पण ज्यावेळेला तिथे ऐकणारे जमतात, ऐकणारे अगत्याने प्रतिसाद देतात, तेव्हा एक ताकद तयार होत असते. रस्त्याच्या कडेला कुठेतरी एक धोंडा पडलेला असतो, त्याला शेंदूर फासला की त्याचा देव होतो असं म्हणतात. लोक तिथे डोकं टेकायला लागतात, म्हणून तो देव नसतो, तो दगडच असतो. देव असतो ती जमणाऱ्यांच्या आणि डोकं टोक टेकणाऱ्यांच्या मनातली श्रद्धा. आणि म्हणून हे आमंत्रण किंवा त्यातून जो काय मला सन्मानित करण्याचा <clears throat> आयोजकांचा प्रयत्न आहे तो माझा सन्मान आहे असं मला वाटत नाही. माझं ऐकण्यासाठी ज्यांनी अगत्य दाखवलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीचा हा सन्मान आहे. हे आमंत्रण, त्याचं सगळं श्रेय हे तुम्ही ऐकणारे आहात त्याचं आहे. आणि म्हणून मला हे सांगावंसं वाटलं. मी दोन दिवस विचार केला की हे सांगावं की न सांगावं, कारण मला आमंत्रण मिळाल्याचं फारसं कौतुक नाही आहे. पण ज्यावेळेला ऐकणाऱ्यांची ताकद इतकी सामर्थ्यशाली होते, मी आले होते त्यांच्याशी बोललोसुद्धा. देशातून एकूण दहा हजार लोकांना आमंत्रित करण्यात आले, त्यापैकी महाराष्ट्रातून तीनशे लोकांना आमंत्रित करण्यात आलेले. आणि ही गोष्ट छोटी नाही मित्रांनो, तीनशे आमंत्रितांमध्ये प्रतिपक्ष हा एक आमंत्रित आहे. मी प्रतीक स्वरूपाने आमंत्रित आहे, पण हे तुमच्यासारख्या सगळ्यांना जे प्रतिपक्ष अगत्य ऐकण्याचं अगत्य दाखवतात त्यांचं हे श्रेय आहे. आणि गंमत बघा मित्रांनो की एका बाजूला याचं प्रचंड राजकारण चाललंय. तुम्ही या विषयावर बोलला असाल, कोणाची टिंगल केली असेल, कोणाला रागवला असाल, काही असेल, पण ज्या वेळेला हा एवढा मोठा विषय झालेला आहे, त्यात ऐतिहासिक घटना पाचशे वर्षानंतर म्हणे तिथे इतिहास घडणार आहे, परत एकदा रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि ते भव्य दिव्य मंदिर उभं राहणार आहे, त्याची व्यापकता पण लक्षात घ्यावी लागेल.
या ऐतिहासिक घटनेकडे इतिहास घडताना बघणं फार महत्त्वाचं असतं. त्याऐवजी जर आपण आपापले हेवे दावे पूर्वग्रह घेऊन त्याकडे बघत राहिलो तर इतिहास घडून जातो आणि आपण त्या इतिहासाचं अंगसुद्धा होऊ शकत नाही. ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. पाचशे वर्षानंतर एवढं, पण त्यामध्ये सुद्धा एक गंमत समजून घेण्यासारखी आहे. मी त्या लोकांशी बोलत होतो, माहिती घेतली की केवढं विमानतळ बांधलेलं आहे, मोठं रेल्वे जंक्शन बांधलेलं आहे, प्रचंड परिसर तयार केलेला आहे. त्याविषयीचा जो एक अंदाज आहे त्यांनी मला सांगितला की रोज जेव्हा ते आणखीन दीड दोन वर्षांनी संपूर्ण तो संकुल ते तयार होईल, मंदिराचं प्रचंड कॅम्पस तयार होईल, तो तयार झाल्यानंतर जगभरातून भाविक आणि पर्यटक अयोध्येला येतील आणि ते अयोध्येला किती प्रमाणात येतील याचा अंदाज त्यांनी सांगितला की साधारण रोज एक कोटी सरासरी लोक अयोध्येला भेट देतील. याचा अर्थ वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसात तीनशे पासष्ट कोटी कमीत कमी लोक अयोध्येला भेट देतील. हे सगळं त्यांनी सांगितलं. तेव्हा मी त्यांना एक सोपं गणित सांगितलं. म्हटलं हे तीनशे पासष्ट कोटी लोक जेव्हा अयोध्येपर्यंत येतात तेव्हा ते त्यांच्या खिशातून कमीत कमी एक हजार रुपये अयोध्येमध्ये खर्च करतील, तर वर्षाला अयोध्येमध्ये किती कोटींची उलाढाल होईल याची कल्पना करा. प्रतिदिन प्रतिदिन एक कोटी म्हटलं तर एक कोटी गुणिले एक हजार धरलं तर किती होतात बघा, दहा, शंभर, हजार कोटी. रोजच्या रोज अयोध्येतली उलाढाल पर्यटकामुळे रोज एक हजार कोटी म्हणजे वर्षभरात तीनशे पासष्ट हजार कोटीची उलाढाल कमीत कमी एका अयोध्या शहरामध्ये होईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे ख्रिश्चन धर्मसमुदायाचं जे मध्यवर्ती केंद्र आहे रोम, व्हॅटिकन सिटी, त्याच्यानंतर इस्लाम धर्माचं मध्यवर्ती स्थान मक्का मदिना, यांच्या तुलनेमध्ये अयोध्येतली उलाढाल जाऊ शकते, कदाचित त्याच्याही पुढे जाईल. आणि हे सगळं डोळ्यात ठेवून, डोळ्यासमोर ठेवून, डोक्यात ठेवून तिथल्या व्यवस्था उभारण्यात आल्या आहेत. प्रचंडच्या प्रचंड मोठं अयोध्या रेल्वे जंक्शन उभारलेलं आहे देशांतर्गत येणाऱ्यांसाठी, तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर येणाऱ्यांना सुविधा व्हावी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचा इंटरनॅशनल एअरपोर्ट, ज्याचं मी बोलतोय त्या दिवशी उद्घाटन होणार आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर धर्म आणि राजकारण एकत्र नको असं म्हणणारे जे आहेत त्यांना या राम जन्मभूमी मंदिराच्या उभारणीतून एक सणसणीत चपराक मारली गेलेली आहे. काही दिवटे मी ऐकत असतो, बोलत असतात, राम मंदिराच्या उभारणीतून आम्हाला नोकरी मिळणार आहे का, काहीतरी रोटी मिळणार आहे का? मित्रांनो, दृष्टिकोन असतो. एक हजार कोटी रोज उलाढाल जर अयोध्येत होणार असेल तर त्या एक हजार कोटीच्या उलाढालीतून किती रोजगार निर्माण होतील कल्पना करा. येणारा पर्यटक तिथल्या कुठल्या तरी लहान मोठ्या महागड्या गरीब हॉटेलमध्ये उतरणार, त्या हॉटेलसाठी नोकऱ्या असतात, काम करणारे लागतात, खाण्याची हॉटेलं असतात, फिरण्यासाठी टॅक्सी लागते, किती बारीक सारीक गोष्टी, काय ती भेटवस्तू असते, मोमेंटोज घेऊन जातात लोक. त्याची उलाढाल बघा मित्रांनो. आणि मी म्हणतोय फक्त एक हजार रुपये पर पर्यटक, याचं गांभीर्य कोणाला आहे का? मोदींनी दहा वर्षात किती रोजगार दिले? अरे जगप्रतिसिद्ध प्रसिद्ध म्हटल्या जाणाऱ्या ताजमहालचं आज जितकं उत्पन्न आहे त्यापेक्षा अधिक त्या युनिटी स्टॅच्यू सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जे भव्य स्मारक केलंय, जगातली सर्वात उंच मूर्ती म्हणून, तिकडे येणारे पर्यटक त्या जागी युनिटी स्टॅच्यूजवळ जो खर्च करतात येऊन, आणि तिथली उलाढाल ही आग्र्याच्या उत्पन्नापेक्षा अधिक झालेली आहे. तेव्हा एका बाजूला श्रद्धा असतात, एका बाजूला भावना असतात, एका बाजूला निष्ठा असतात, पण दुसऱ्या बाजूला त्यामध्ये आर्थिक उलाढालसुद्धा असते. हे गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा मेंदू चालत नाही ज्यांचा. ही राम मंदिर उभारून रोटी मिळणार आहे का? मग वेगवेगळे काय ते अन्न सुरक्षा कायदे केले, राईट टू इन्फॉर्मेशन, त्यातून किती लोकांना रोटी मिळाली होती? हजारो कोटीची, लाखो कोटींची सबसिडी वाटली गेली गेल्या सत्तर वर्षामध्ये, त्यातून किती लोकांना रोजगार मिळाला होता? मुद्दा असा असतो मित्रांनो, विकासाचा दृष्टिकोन पाहिजे आणि समता आणि समाजवादाच्या नावाखाली दारिद्र्याचं वाटप करण्यापेक्षा संपत्ती निर्माण करणं आणि निर्माण केलेल्या संपत्तीचं वाटप करणं हा विकास असतो. दारिद्र्याचं वाटप करणं नाही. आरक्षण द्या, सगळ्यांना आरक्षण पाहिजे, पण मग नोकऱ्या कोणी निर्माण करायच्या? कोणीतरी नोकरी निर्माण करणारा पण लागतो ना.
मागणारे सगळे असतात, पण देणाराही कोणीतरी असावा लागतो. देणारं फक्त सरकार असलं पाहिजे. आणि सरकार आणणार कुठून? सरकार तिथूनच आणणार ना जिथून तुम्ही काय तो टॅक्स भरता, कर भरणा करता. आणि तो कर भरणा करायचा असेल तर तो संपत्ती निर्माण करणारा कर भरतो. आणि तो संपत्ती निर्माण करणार आहे तो आमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्याचं नाव अंबानी असेल, अदानी असेल, टाटा असेल किंवा आणखीन काहीतरी असेल, तो आमचा शत्रू असतो. पण त्यांनी निर्माण केलेल्या संपत्तीवर आमचा अधिकार असतो. याला सोशलिझम म्हणतात, याला वामपंथी म्हणतात, याला सेक्युलरिझम म्हणतात. असो, त्या वादात मला शिरायचं नाही आहे. पण या निमित्ताने आमंत्रण मिळाल्यावर मला हा विषय तुमच्यासमोर मांडताना एक आणखीन गोष्ट सांगायची आहे की हेच उद्धव ठाकरे म्हणाले होते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी, अगदी फडणवीसांच्या सरकारमध्ये शिवसेना असताना सुद्धा टोमणे मारणं सुरू झालेलं होतं. अयोध्येला जाऊन उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार, तेव्हापासूनच माझे कुटुंब माझी जबाबदारी सुरू झालं होतं. दोन मुलं पत्नी परिवार घेऊन अयोध्येला गेलेले उद्धव ठाकरे म्हणाले होते, पहिले मंदिर फिर सरकार. पण मंदिर झालं नव्हतं, मंदिराचा मामला सुप्रीम कोर्टात पडून होता. त्याच्या आधी भाजपशी हेवादावा करून दगाबाजी करून आधी सरकार बनवलं. मोदी लोकसभेची निवडणूक दारात उभी आहे, त्याच्या आधी मंदिर बनवत आहेत, पण ते सगळं कायदेशीर चौकटीत होतं. आणि हे लोक मंदिर विसरले, सरकार बनवण्यासाठी मित्रांशी दगाबाजी केली. असो, त्या वाकड्यात जाण्याची गोष्ट गरज नाही आत्ता या क्षणी. मुद्दा इतकाच आहे की मित्रांनो, आपल्याला आमंत्रण मिळालंय, मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे. अजूनही सोबत वगैरे ठरलेली नाही आणि कितपत शक्य होईल माहीत नाही, पण हा सगळा प्रतिपक्ष म्हणून मला आलेलं आमंत्रण आहे आणि ते व्यक्तिगत नाही, हे तुम्हाला आमंत्रण आहे. ज्या अगत्याने तुम्ही ऐकता तेव्हा तुमच्या मनातल्या हनुमंताला, लक्ष्मणाला अयोध्येकडून साद घातली गेली आहे, एवढाच या आमंत्रणाचा सूक्ष्म अर्थ मला वाटतो. आणि म्हणून ही खुशखबर तुम्हाला देणं मला अगत्याचं वाटलं. बघू पुढे काय होतं. खरंच गेलो तर तिथे जे काय फोटो वगैरे काढता येतील ते मी करीन, कारण प्रोटोकॉल मोठा आहे. दोन दिवस जवळजवळ एकवीसला पोहोचायचं आहे संध्याकाळच्यात आणि तेवीसच्या संध्याकाळपर्यंत निघता येणार नाही आहे आणि मोबाईलसुद्धा सोबत घेता येणार नाही आहे. इतकी कडेकोट सुरक्षा व्यवस्था असणार आहे. त्यातून काय करता येतं, काय काय जमवता येतं बघेन. आल्यानंतर मी तुमच्याशी या विषयावर परत एकदा संपर्क साधीन, तपशिलात बोलेन.
पण मला आज वाटलं की तुम्हाला सगळ्यांना ही खुशखबर दिली पाहिजे की ज्यावेळेला इतर लोक आमंत्रणासाठी रडत असताना प्रतिपक्षाला म्हणजे प्रतिपक्षाचा सदस्य, सबस्क्रायबर आणि ऐकणारा श्रोता या सगळ्यांना राम जन्मभूमी न्यास जो आहे त्यांनी सन्मानित केलं आहे, हीच खुशखबर द्यायची होती. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.